नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजार भाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 15 डिसेंबर 2023. आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामधले कापूस बाजारभाव काय आहेत, चला बघूया. 101 लाईकचं टार्गेट आहे मित्रांनो, या व्हिडिओवर लवकरात लवकर पूर्ण करा. बाजार समिती आहे पुलगाव. कापसाची अवकाली आहे 5076 क्विंटलची. जास्तीत जास्त कापसाला दर आहे 7191 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 7015 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट. अवकाली आहे 8500 क्विंटलची. जास्तीत जास्त कापसाला दर आहे 7250 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 6700 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे सिंदी सेलू. पलाटी कापसाची अवकाली आहे 1200 क्विंटलची. जास्तीत जास्त कापसाला दर आहे 7105 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 7005 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे काटोल. अवकाली आहे 340 क्विंटलची. जास्तीत जास्त कापसाला दर आहे 6900 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 6850 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा. कापसाची अवकाली आहे 1366 क्विंटलची. जास्तीत जास्त कापसाला दर आहे 7160 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे उमरेड. अवकाली आहे 590 क्विंटलची. जास्तीत जास्त कापसाला दर आहे 7000 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 6800 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला. अवकाली आहे 112 क्विंटलची. जास्तीत जास्त कापसाला दर आहे 7000 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 6415 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे आष्टी वर्धा. अवकाली आहे 655 क्विंटलची. जास्तीत जास्त कापसाला दर आहे 6850 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 6700 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे समुद्रपूर. अवकाली आहे 2093 क्विंटलची. जास्तीत जास्त कापसाला दर आहे 7080 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 6800 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे भद्रावती. अवकाली आहे 697 क्विंटलची. जास्तीत जास्त कापसाला दर आहे 7000 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 6900 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे ही होती आजची कापूस बाजार भावाची रेंज. आज जास्त ठिकाणी महाराष्ट्रामध्ये कापसाला 7100 कापसाला बाजारभाव चालू आहे. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.